तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भाऊच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावना ओंकार ग्राफिक डिझायनर. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल, थंबनेल आपण पूर्ण डिझाईन प्रोव्हाइड करतो, तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसत असेल थंबनेल, आपण एकदम क्रिएटिव्ह डिझाईन करत असतो भावनो. ओके, तर आज आपण कोणत्या डिझाईनवरती केली आहे भावनो, आज आपण केली आहे भावनो गुढीपाडवा निमित्त आपण काय केलं भावनो, व नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावनो तुम्हाला सर्वांना. त्यानिमित्त आपण आपण काय केलेलं आहे, बॅनर डिझाईन केलेलं आहे. Photoshop plus P L P file तुम्हाला भेटणार आहे, पूर्ण एडिटेबल असणार आहे, त्याच्यामध्ये सर्व पी एन जी मटेरियल असणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. ओके, सहा अंकी लक्षात घ्या, तो पासवर्ड टाकून तुम्हाला फाईल ओपन करून घ्यायची आहे. ओके, जास्त वेळ न लावता आपण काय करणार आहे, सुरुवात करूया आपल्या डिझाईनला. भावनो व्हिडिओ नक्की पूर्ण बघा भावनो, पूर्ण एकदम क्रिएटिव्ह डिझाईन असतात आपल्या चॅनलवरती. ओके, बॅनरची आपण साईज बघू शकता, विड्थ काय ठेवले, विड्थ ठेवलेली आहे दहा, म्हणजे साईज. ओके, विड्थ ठेवले दहा आणि हाईट ठेवली आहे दहा point eighty three. Okay, normal eighty three म्हणजे तो अकरा इंच झाला, लक्षात घ्या, कारण की आपण इंचेसमध्ये साईज घेतलेली आहे. ओके, दहा बाय अकरा इंच. ओके, इथं ओके करा. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला असा एकदम काय येईल बॅनर. ओके, जी काही साईजची बॅनर येईल. ओके, बॅकग्राऊंडला बघू शकता जो व्हाईट कलर आहे तो डिफॉल्ट असतो, लक्षात घ्या. इथं बघू शकता बॅकग्राऊंड प्लस त्याच्यानंतर वरती बघू शकता आपण जे स्काय ब्लू, ओके तुम्हाला माहीत असेल, ओके आकाश आकाशी रंगाचं भावना आपण काय केलेलं आहे, बॅकग्राऊंड घेतलेलं आहे, तुम्हाला भेटून जाईल. कुठे भेटून जाईल, गुगलला पिंटरेस्ट. ओके, गुगलला पिंटरेस्ट म्हणून साईट साय म्हणजे सर्च करा, साईट होतील किंवा मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन पण आहे पिंटरेस्ट म्हणून, तिथे तुम्हाला भरपूर सारे बॅकग्राऊंड प्लस तुम्हाला सर्व एकदम बनवलेले मटेरियल्स, तुम्हाला सॅम्पलसाठी बॅनर पण भेटून जातील भावनो. ओके, रेफरन्ससाठी तुम्ही घेऊ शकता. ओके, आणि डिझाईन करू शकता. ओके, ते तर आपण काय घेतलं, एक बॅकग्राऊंड आपल्याला भेटलेलं भावनो, ते बॅकग्राऊंड आपण इथे ॲड केले. बघू शकता एकदम कडक आणि क्रिएटिव्ह बॅकग्राऊंड दिसतंय, कारण की तुम्ही थंबनेलला तुम्हाला दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर आता वरती येतो, त्या वरती आल्यानंतर आपल्याजवळ एक होम तुम्हाला माहिती असेल, ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्या गुढीपाडवा निमित्त भावानं काय केलं आलेलं आहे. ओके, त्याच्यामध्ये आपण काय केलं आहे, जर व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घेतो. ओके, त्याच्यामध्ये हे एक काय आहे तुम्हाला सांगून देतोय, याला आता मी वरती टॉपला घेऊन येतो आणि एक जे इमेज आहे बघू शकता, जे हाऊस टाईप इमेज आहे बघू शकता, त्याला आपण काय केलेलं आहे, ओव्हरले केलेलं आहे. ओके, ओव्हरले कसं करायचं भावनो, इथे बघू शकता हा जो पॅलेट आहे, ओके लक्षात घ्या, इथे बघू शकता पहिल्या आधी तुम्हाला क्लिक करावं लागेल. ओके, क्लिक केल्याच्यानंतर हा जो नॉर्मल वगैरे इथे नॉर्मल असेल, ओके ते इथे ओव्हरलेचा इफेक्ट आहे, त्यामध्ये सॉफ्ट लाईट किंवा ओव्हरले तुम्ही यामध्ये यूज करू शकता, एकदम क्रिएटिव्ह, लक्षात घ्या. ओके, तिथे क्लिक केल्याच्यानंतर त्याला थोडं वरून आपण काय केलेलं आहे, ब्लर केलेलं आहे. ब्लर न करता आपल्याला जो पोर्शन जेवढा पाहिजे तेवढा आपण इथे ठेवलेला आहे. ओके, याला काय करायचं, लॉक मारून द्या, जेणेकरून तुम्हाला मुवमेंट करण्यासाठी प्रॉब्लेम होणार नाही. ओके, याला तुम्ही प्लस वगैरे करू शकता. ओके, मी इथं मरीन. ओके, त्याच्यानंतर पुढे पुढे आपण खाली शुभेच्छुकांसाठी पट्टी तर तुम्हाला माहिती असेल कशी ॲड केले. ओके, आपण तुम्हाला एक जे पी जी पण ॲड करून दिलेली आहे, लक्षात घ्या. गुढीपाडवी निमित्त बघू शकता ही जे पी जी तुम्ही क्रॉप करून स्वतः जर डिझाईन जर तुम्हाला शिकायची असेल, ओके, तुम्हाला दिसत असेल ट्वेंटी फाय पंचवीस, ओके, तर ही तुम्ही काय करू शकता, एडिट करू शकता, कडकमध्ये घेऊ शकता. प्लस जर जास्त तुम्हाला मेहनत नसेल करायची, मी तुम्हाला ऑलरेडी एक पी एन जी करून दिलेली आहे, लक्षात घ्या. इथं बघू शकता फक्त हिला या साईडला मुवमेंटमध्ये म्हणजे स्क्रोल करायची, राईटला घेऊन जायचं, कारण की इथे कट होते लक्षात, कारण की आपण इथे ॲडजस्ट केले. बघू शकता ही आपण गुढी म्हणजे तुम्हाला माहिती असेल, ओके, त्या गुढीनिमित्त आपण काय केले इथे पी एन जी यामध्ये क्रॉप करून ॲड केलेली आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जे पी जी पण देतोय मी, लक्षात घ्या. पी एच डी फाईलमध्ये, पी एल पी फाईलमध्ये सर्व तुम्हाला भावना पी एन जी मटेरियल असणार आहे. जे आहे ते भावना आपल्या व्हिडिओमध्ये क्लिअर असते, पण टेक्स्ट भावना एडिटेबल असेल, लक्षात घ्या. इथे बघू शकता पाडवा. आता आपण टेक्स्टला सुरुवात करणार आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की भावना आपला मॅटर म्हणजे टोटल जी डिझाईन आहे ती किती व केवढी पाहिजे, म्हणजे केवढी त्याला जागा पाहिजे. ओके, लक्षात घ्या. आपण याला काय केलं बघू शकता गुढीपाडवा, जसं आपण नॉर्मल जसं ओल्ड ज्या तुम्ही माझ्या जर तुम्ही जुन्या डिझाईन बघत असाल त्याच्यामध्ये आपण काय करतो, टेक्स्ट घेतो, त्या टेक्स्टला टेक्चर, कोणताही टेक्चर असेल आपला फोल्डर कोणताही स्क्रीनशॉट मारून असेल तर तुम्ही त्यामध्ये अप्लाय करू शकता आणि कडक त्याला कलर फील होतो म्हणून. आणि थोडीशी त्या टेक्स्टला काय करायची, बॉर्डर द्यायची. सेम तसंच आपण इथे केलेलं आहे, बघू शकता. पूर्ण तुम्ही क्रिएटिव्ह डिझाईन करू शकता मोबाईलमध्ये, कारण की Pixellab high resolution quality design करतो म्हणून. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता गुढी आणि पाडवा. हा जो फॉन्ट आहे हा फॉन्ट आहे D G N S font, जो तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार नाही भावांनो. डी जी जे आहेत कॅलिग्राफीवाले तुम्ही त्यांच्याकडनं परचेस करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता हा जो फॉन्ट आपण यामध्ये आलेला आहे. ओके, त्याच्यानंतर त्याच्यावरती हा टेक्चर आहे भावांनो. ओके, तो टेक्चर आपण त्याला प्रोव्हाइड केलेला आहे. इथे बघू शकता आता आपण शायरी लिहिणार आहे. इथं बघ भावांनो आपण मेन काय करतो, पहिलं P N G add material add करून घेतो, जेणेकरून आपल्याला समजेल की बॅनरमध्ये किती जागा आहे, कोणती काय पोझिशन आहे. ओके, त्याच्यानंतर वरती बघू शकता आता खाली लिहिलं आहे आपण निमित्त सर्व हिंदू बांधवांना मंगलमय शुभेच्छा, जे काय आहे ते पूर्ण क्रिएट करू शकता तुम्ही. ओके, त्याच्यानंतर जर ऑलरेडी एक व्हिडिओ आलेला आहे त्याच्यामध्ये पण आपण हा ही जी शाल म्हणजे जो पडदा वगैरे तुम्ही म्हणू शकता. ओके, त्याची आपण काय केले इथून पी एन जी ॲड केले, जेणेकरून जो बॅकग्राऊंड आहे जो थोडासा असा एकदम क्रिएटिव्ह दिसेल म्हणजे आपला बॅनर वगैरे. ओके, आणि इथे बघू शकता फुलांची माल, कारण की नूतन वर्षानिमित्त भावना आपण काय केलेलं आहे, हे जे गोंड्यांची तुम्ही बघू शकता आपलं जो पी एन जी आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे आपण फुल वगैरे ॲड केलेलं आहे, जेणेकरून कधी पण ना भावनो नॉर्मल मटेरियल जे असेल ना भावनो त्याच्यात डिझाईन करायला शिका, एकदम कडक डिझाईन होऊन जातो भावनो. ओके, जास्त काय गरज नाही आहे की हाय रेझोल्युशन तुम्ही पी एन जी वगैरे घ्या, जे तुमच्याजवळ असेल ना त्याच्यातून डिझाईन बनवायला शिका, लक्षात घ्या. ओके, हे झालेलं आहे आपलं पूर्ण मटेरियल. बघू शकता काय आहे, बॅकग्राऊंड आहे. बॅकग्राऊंड नंतर एक इथं बघू शकता गुढी जी आपली माहीत तुम्हाला माहीत असेल. ओके, त्यांची पी एन जी आपण तुम्हाला प्रोव्हाइड केले ती दोन झाले, असे हे जे गोंडा आहे भावनो, जो तुम्हाला माळ वगैरे दिसत असेल, ओके, असे तीन पी एन जी, त्याच्यानंतर शायरी चार, असे टोटल चार ते पाचच लेअर बनवून भावनो पूर्ण बॅकग्राऊंड बनलेला आहे. प्लस इथे बघू शकता आता खाली जी जागा उरले बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल, नसेल दिसत प्रोव्हाइड करतो भावनो. इथे बघू शकता निमित्त सर्व हिंदू बांधवांना मंगलमय शुभेच्छा. हे तर तुम्हाला माहित असेल टेक्स्ट आहे भावनो, ओके, तुम्हाला दिसतंय. ओके, फोर्टी फोर. त्याच्यानंतर तर पुढे येऊया. हे तर एवढं झालेलं आहे, जास्त काही विचारायची गरज नाही. ओके, इथे बघू शकता आता जे तुमचे शुभेच्छुक तुम्ही किंवा जर तुम्हाला ऑर्डर वगैरे जर आली क्रिएटिव्ह डिझाईन करू शकता. ओके, फक्त तुम्ही भावनो इंस्टाग्रामला सेम पोस्ट नका डिझाईन करू. सेम पोस्ट म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही लोगो लावून फक्त तुम्ही बॅनर वगैरे डिझाईन करू शकता, पण सेम म्हणजे सिंगल पोस्ट नका ॲड करू. म्हणजे जसं की आता समजा मी ते जागा ठेवतो आहे शुभेच्छुकांसाठी, सेम तशी पोस्ट नका करू, तुम्हाला मी स्ट्राईक वगैरे देऊ शकतो. ओके, स्ट्राईक देणार नाही पण सांगते भावनो, ते बघू शकता जे काय पूर्ण आता डिझाईन यामध्ये तुम्हाला दिसून येते. ओके, हीच आपण काय केले P S T already video मी तुम्हाला एक एक आलेला आहे, नसेल पाहिला याच्या आधी तुम्ही चेकआउट करून घ्या. ओके, एकदम कडक क्रिएटिव्ह आणि गुढीपाडवा निमित्त सर्व हिंदू बांधवांना मंगलमय शुभेच्छा अशी डिझाईन आपण यामध्ये ॲड केलेली आहे. पी एस टी व पी एल पी फाईल तुम्हाला भेटणार आहे भावनो. ओके, जर तुम्हाला असे मटेरियल जर पाहिजे असतील ते मटेरियल आपल्याला सर्व पिंटरेस्टवरतीच भेटतात भावनो. ओके, फक्त तुम्हाला सर्च करावं लागेल की पिंटरेस्ट भाऊ की एकदम टोटल म्हणजे जो पिंटरेस्ट आहे ना त्याला एकदम हा म्हणजे एकदम म्हणजे प्रॉपर जे टेक्स्ट वगैरे म्हणजे जे टाय टायपिंग वगैरे जे आहे ना सर्च करायची ती लागते, जेणेकरून ते तुम्हाला बरोबर सर्च करून देणार, लक्षात घ्या. नाहीतर मग तुम्ही कुठे जर गुगल वगैरे सर्च जर केले, ओके, तर गुगलला सर्च करून तिथे खाली त्याच्याकडे जाण्यासाठी तुम्हाला एक ऑप्शन येतं भावना, लक्षात घ्या. ओके, जर समजा तुम्ही गुगलला सर्च केली गुढीपाडवा कॅलिग्राफी, ओके, कॅलिग्राफी भरपूर सारे आले तुम्हाला इथे दिसून येतील. ओके, नाईंटी फाय त्याच्यानंतर आल्या भरपूर सारे कॅलिग्राफी, तर कॅलिग्राफी आल्याच्या नंतर त्याला काय करायचं आहे, तिथे तुम्हाला खाली ऑप्शन येईल की आता तुम्ही सेव्ह सेव्ह कुठून करणार, तर डायरेक्ट तिथं पिंटरेस्टला जायला तुम्हाला ऑप्शन येईल, तर पिंटरेस्टवरती क्लिक करायचं आणि तिथून जाऊन मग तुम्हाला त्याच्या रिलेटेड भरपूर सारे भेटून जातील, लक्षात घ्या. ओके, चला भेटू म्हणून व्हिडिओमध्ये कडक तुम्हाला डिझाईन मी प्रोव्हाइड आज केली आहे. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात, त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.